किती भेटली बाई आज?
आम्हाला. Hello, welcome to P N P diaries. मी प्रणाली. तर अ, आजचा डे खूप स्पेशल आहे, कारण की आज आहे रक्षाबंधन आणि आजचा डे मी धुळ्याला सेलिब्रेट करते माझ्या भाऊ बहिणींबरोबर. अ, तुम्हाला माहितीच आहे, मागे आपला कानबाईचा ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि आम्ही तेव्हा आलेलो आणि माझे हजबंड गेले, त्यांचं ऑफिस वगैरे आहे, आता ड्युटी चालू आहे त्यांची. सो मी इथे माहेरी आहे. तर अ, माहेरी आपल्याला कुठले कुठले ब्लॉग्स करता येतील फॅमिलीबरोबर ते सगळे मी नेक्स्ट व्हिडिओजमध्ये तुम्हाला समजणारच. आणि अ, आजचा डे आम्ही कसा स्पेंड करतो, माझे काका पप्पा आणि अ, त्यां त्यांचा बॉन्ड कसा आहे ते तुम्हाला आपल्या आजच्या पुढच्या ब्लॉगमध्ये, अ, ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच. आणि अ, कसा आमचा आजचा रक्षाबंधन डे सेलिब्रेट आमचा होईल हे सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर स्टे ट्यून. तर आता आम्ही जातोय बाजारात अ, राखी वगैरे घ्यायला, स्वीट घ्यायला आणि बघू काही घेण्यासारख्या भावांसाठी अ, गोष्टी असतील. मी दरवर्षी भावांनाही अ, काहीतरी गिफ्ट देत असते. कुठलाच भाऊ स्वतःसाठी पैसे खर्च करून एखादी वस्तू अशी स्पेशली घेत नाही, तर आपली ही आठवण त्याच्याकडे असते. म्हणून आम्ही दरवर्षी भावाला त्याला लागणारी वस्तू जी काही असते ते आम्ही भावांना देत असतो. तर असे काही गोष्टी आपल्याला दिसली तर आपण ती अ, घेऊ आणि देऊ भावांना. तर तुम्हाला दिसेलच पूर्ण ब्लॉगमध्ये. तर चला माझ्यासोबत.
सर्वात आधी आम्ही आलो होतो राखीच्या स्टॉलवर राखी घ्यायला. तर बाजारात बाजारात फार गर्दी होती गाईज. रक्षाबंधनाचाच दिवस होता म्हणून फारसे लोकांची राहिलेली असते, तर लास्टला ते घ्यायला येतातच. तर खूप गर्दी होती, आम्हाला अक्षरशः गाडी लावायलाही जागा नाही होती तिथे. तर तुम्ही बघू शकतात इथे मी मार्केट एरियामध्ये आली होती आणि माझं असं फिरफिर चालू होती. माहेरी आल्यावर इकडे तिकडे जावं लागतं फार रिलेटिव्सकडे, सो मला वेळ नाही भेटत होता.
होता.
डे मी डायरेक्ट आली होती राखी घ्यायला.
मम्मीने
घरून निघतानाच आम्हाला दोघी बहिणींना सांगितलं होतं की रेड कलरची राखी नका घेऊ, ग्रीन कलरचीच बांधली जाते या दिवशी राखी, तर ग्रीन कलरचीच घेऊन या भावासाठी. तर आम्ही ही ग्रीन कलरची राखी घेतली होती.
नाही नाही, सांगा ना.
अरे काही राहू दे ना बाई. नाही नाही नाही, अहो एवढं नाही झाले ना. हो.
आजचे आपले पैसे किती आले?
नाही नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या. नाही घेतले. तर गाईज, आम्ही राखी घेतली आहे. अ, बाजारात फार गर्दी आहे आणि आम्ही इथे श्रीराम पिन सेंटरच्या समोरच्या साईडलाच, अ, मला माहिती नाही की ते अ, दादा आणि ते माझ्या ओळखीचेच निघाले, आमचे रिलेटिव्ह मध्येच, माझ्या म आजीचे अ, भावाचा मुलगा लागतात ते. तर लक्षात नाही आमचं. आणि आम्ही जेव्हा सगळं सिलेक्ट करून घेतलं राखी, तर तेव्हा मी पाहते तर अरे म्हटलं दादा तुम्ही आहेत का? तर त्यांच्याकडूनच आम्ही राखी घेतली. ते नाही म्हणत होते, बट स्टील आम्ही पैसे वगैरे देऊनच घेतली. तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू आपण.
तर पुढे आम्ही या शॉपमध्ये गिफ्ट पाहायला आलो होतो. तुम्ही गर्दी पाहू शकतात इथेही. अ, जेव्हा आपण बाजारात निघतो घ्यायला काहीतरी, तर तेव्हा आपल्याला समजतं की खूप साऱ्या गोष्टी असतात भावांसाठी, तर त्या कामात येतील अशा.
तर दादा तू काय बोलला ते मला परत एकदा सांग.
इतके वॉलेट डायरेक्ट.
<laughs> तर भावांनाही बहिणीने गिफ्ट दिलं पाहिजे ना, बहिणीच भावांकडून घेतात. छान आहे का नाही ही कन्सेप्ट?
अगोदर हा दादा माझ्यासोबत इतका छान बोलत होता आणि नेमकं त्या टायमाला व्हिडिओ घ्यायचा राहून गेला. प्रज्वलीकडे कॅमेरा होता, सो तिच्याकडून ते कॅप्चर नाही झालं. तो इतका छान बोलला की दीदी तू इतके वॉलेट सगळ्या भावांसाठी घेते. म्हटलं हो. तर म्हणे किती छान आहे म्हणे हे, जर असं सगळ्या भावांना जर अशा बहिणी गिफ्ट्स देतील ना, तर भावालाही जड जाणार नाही कधी रक्षाबंधन बनवायला. आणि पुढे आम्ही स्वीट घ्यायला आलो होतो. आम्ही घरी जाताना पेढे नेणार हो नेणार होतो. ही पूर्ण संध्याकाळची तयारी आमची चालू होती. तर आज रक्षाबंधनाच्या दिवशी आमच्याकडे सगळे आलेले होते आणि हे तुम्हाला मी पूर्ण बाहेर गार्डनचं लुक दाखवते आहे. दोघं आत्या, काका, काकू, अम, पप्पा, आजी वगैरे सगळे आपल्याकडेच होते. आमचं हे असंच असतं, एखादाही सण असला तर एक तर काकांच्या इथे सेलिब्रेट होतो किंवा आपल्या ह्या घरी सेलिब्रेट होतो. जेवणानंतर आम्ही सायंकाळची ही तयारी करायला गेलो होतो, कारण की सकाळचं सगळं आवरून आम्ही तयार व्हायला गेलो होतो, कारण की सगळे दमले होते, थोडे रेस्ट करत होते आणि मग आम्ही सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं. संध्याकाळी आम्ही तयार झालो आणि कार्यक्रम सुरू झाला. सर्वात आधी मोठ्या आत्यांनी ओवाळलं, मग लहान आत्यांनी आणि मग आम्ही सर्व बहिणींनी.
कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे वरती.
रक्षाबंधन म्हणजे भावाचं अतूट नातं साजरं करायचा दिवस. बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ पण तिला तिचं रक्षण करायचं वचन देतो. पण आजकाल ह्या नात्यामध्ये फक्त रक्षण नव्हे, तर एकमेकांबद्दल प्रेम, आपुलकी आणि म्युच्युअल रिस्पेक्ट दाखवायची ही एक संधी आहे.
हात बांधताना.
तर त्याला कॅमेरा.
आरशांना
जैसे पुदीना और कपूर, जो दे बंद नाक से तुरंत राहत।
न जाने कब कहाँ कैसे हमें यकीन हो गया,
टाक पुरा.
उतनी ही बचती गई जिंदगी। पर एक पल ठहर के देखा तो समझ आया, समझ आया कि हम चाहे दुनिया घूम लें और धुंधलाई आंखों के बीच जैसे लंबे तो आसपास ही रहती है।
इकडे बघ मी. दादू.
आधी नाव घे, नाव घे.
हसणार आहे.
असतो ना.
रक्षाबंधन ही परंपरा नाही, तर आपल्या नात्यातील प्रेम, विश्वास आणि रक्षणाचं अतूट दोरी आहे. राखी ही तुझ्या हातात बांधली जाते, पण तिच्या मागे माझं सगळं मुख प्रेम, आठवणी आणि तुझ्या नेहमीची साथ देण्याचं वचन असतं. लहानपणापासून आपली साथ ही आनंदानी, भांडणाची आणि प्रेमाची मिसळलेली कहाणी आहे. जगाच्या कोणत्याही टोकाला असलो तरी हे नातं काळाच्या पुढंच आहे, कायमच अढळ आणि अतूट. आज जेव्हा मी ह्या सणासाठी माहेरी आले लग्न करून, तेव्हा मला कळतंय की वेळ निघून जाते, पण आठवणी मात्र आपल्यासोबत राहतात. आणि राखीच्या दिवशी असा आठवणी पुन्हा जगायला मिळणं हीच खरी भेट असते.
राखी ठेवल्या तो
सर्वांना ओवाळल्यानंतर मी काही गिफ्ट्स हे दिले. त्यांनाही हे सरप्राईजच होतं. त्यांना माहीत होतं की दरवेळेस ही गिफ्ट आणते, बट नेमकं ह्यावेळेस काय असणार म्हणून हे त्यांनाही गेस नव्हतं करता येत.
तर मी त्यांचे हे सगळे काही चेहऱ्यावरचे भाव आहेत ते सगळे मी कॅप्चर केले आहेत. तर तुम्ही पुढे बघाच, मी त्यांना ओपन करायला सांगणार आहे की गिफ्ट ओपन करा म्हणून. तर त्यांचा जो चेहरा खुललेला आहे, तर तुम्ही हे पुढे बघायला विसरू नका. यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र बसून बासुंदी पिली आणि एकदम गोडगोड क्षण होता हा.
करा ओपन करा. अरे वंश,
आणि एक मिनिट खुल्लं नाही. कॅडबरी होती.
भैया दादा दाखव तुला कुठलं मिळालं. असं समोरून दाखव दे.
ए भैया दादाला मस्त भेटलं.
एवढ्या चिकट पट्ट्याला पकडून त्याला काय नाही तुला.
नाही नाही पाहून टाकलं.
पप्पांचं
वुडलँडचं भेटलं पप्पांना पण चांगलं भेटलं.
हा काय?
किती चिकट पट्टा आहे, कुठून चिपकून आणलं ते तुम्ही?
हो थांबा ना.
नोटा ठेवायला बाकी राहिला ताईने तुमचे.
आता मस्त कॅश जमा करायची आणि आता भाऊबीजेला द्यायची मला.
हा, याच्यात जमा करायची म्हणा. दादू आणि येणार काही कोणी नाही राहिलं नाही.
मला पाच मला
जास्त जमा होतं
दाखव.
बी एम डब्ल्यू आपल्याला.
उघड तुझं दाखव की. उघड ना दादू, उघड ना.
फास्टॅग.
अलग अलग आहेत का?
नाही, फास्टॅगचं.
ती जीपचं आहे.
आवडले का गिफ्ट?
हो.
मस्त गिफ्ट दिलं तुला. तुझ्या कामात येईल. काय मग किती भेटली काय गॅस?
आम्हाला?
नंतर आम्ही एक छोटासा गेमसुद्धा खेळलो. खूप हसू आलं, धम्माल केली. तुम्ही बघाच हा पूर्ण game.
Head, waist, shoulder, head, waist, neck pin.
अरे
गर्ल्स टीमला मिळाला एक पॉइंट. ओके, आता माई तू ये.
नाही, मी तुला जिंकवलं.
जिंकू दे बोलवते. दोनशे रुपये आईस्क्रीम दिले चालेल, पण इथे आपल्याला.
ये माई ये.
चला.
चला.
हम्म, चला चालू.
Head, head, waist, shoulder, head, waist, shoulder, napkin.
परत दोन टाइम मिळून point.
मध्ये waist, shoulder, head, shoulder, shoulder.
ए, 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 थांब थांब. हे काय असं खाली ऑलरेडी खाली बांधलेलं आहे.
नाही, टाईट होईल आता. नाही नाही, असं चुकीचं आहे. Head, head, shoulder, shoulder, waist, head, waist, waist, shoulder, head, head, napkin.
मग काय आम्ही belt लावून करतोय. थांब थांब बाई.
Waist, shoulder, head,
अरे उद्या मागच मागच डबल मार.
head. मागे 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 मागे, दोघी मागे, दोघी मागे. Head, waist, shoulder, shoulder, waist, head, head, napkin.
अरे यार.
आमच्या रूममध्ये हा आमच्या लहानपणाचा फोटो आहे. तो फोटो आम्हाला नेहमीच आमच्या निरागस दिवसाची आठवण करून देतो आणि आज आम्ही ठरवलं याच फोटोसारखं पोस्ट रि रिक्रिएट करायचं, तेच एक्सप्रेशन आणि पुन्हा एकदा तेच बालपण जगायचं. हा फोटो काढताना हसू आणि डोळ्यात पाणी दोन्ही आलं. काका लेट आले होते म्हणून मी त्यांची क्लिप ही नंतर अटॅच केली आहे. तुमचंही आजचं रक्षाबंधन आनंदाने गेलं असेल अशी आशा करते. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही काय खास केलं तुमच्या भावंडांसाठी. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत पाहत राहा P and P diaries.
तर गाईज, असा होता आमचा अ, रक्षाबंधनाचा डे. खूप छान आम्ही सेलिब्रेट केला. हा गेम तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तसेही गर्ल्स टीम ॲज ऑलवेज आम्हीच जिंकलो आहे, विनर आहेत आणि बॉईज हरलेत.
अरे बापरे बाई.
आणि
ते काय?
हे काय?
तर अ, कसा वाटला आपला व्लॉग ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असंच P and P डायरीजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.
बाय.
हॅलो. हो.